ऐ, नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर दुपार झाली आहे. तर मग आता हो का गाई घेऊन चाललोय पाणी दावायला, कारण की विहिरीतनं काढून दावावं लागतंय पाणी. लय बेकार अवस्था आहे. हा इकडं ही सोलर ऊर्जा पण अं, मालक चालू करून देत नाही का शिव्या घालतो. मग आपण असं एक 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 आणून पाणी पाजवायचे. एक आता ती कालवाड पाजणी पाजले तर गाई आणली बघा पाणी पाजायला. आता शिक तिकडून बाबा अंकल आलं तर गुरु बघा, दिसलं का? आताशी गुरु घेऊन आलं तर आमची चरती ती शेरड. पिल्या बघतो या पिल्या उन्हात चरते ती या. बेकार ऊन लागते, बोलायचं काम नाही बघा. तसल्या उन्हात चालेल चारा बसली सावलीला, गाया दावल्या पाणी, बसलो बघा निवांत पैकी. हे बघा सगळीकडे बकास आलंय. पवन चक्कीचा आवाज कसा मारते भार भार. कोण नाही इकडं. बा शिर्डी आली सावलीला. या दरी तरी या तर बाळा या, चल इकडे या या बाय. येते का बघू जवळ. या ये की नाही येणार लगेच. हा <laughs> वास की तर असं शेरडांची असते मजा बघा. निवांत चरती ती. ही घरी आणली बघा पाण्या, दोन डबं भरून ठेवलं ते. परत एक मस आणायची, ही बादली आहे. हे बघा लय खोल आहे. हे इकडं असं काठ ह्याच्यामुळे टाकायची बादली खाली, ह्याच्यावर लय पाणी पिते. बादली भरत नाही, पटाक दिसणार. लय आपदा होती बा. आता काय घेतली घेतली आता बादली बघ आता कशी भरते ते. लय आपदा म्हणजे लय आपदा. शिव का असं दो हाताला बांधायचं. मोबाईल मला नीट धरला बाय, ह्याच्यावर पाय ठेवायचा आणि असं मग भरते बघा. अशी भरावं लागतं, लय आपदा होते ह्याचे. गे- गेले पाणी पिऊन बघा आता. तर डबं जेवढं खाली झालं तेवढं आता म्हशी एक आणायची, पाणी दावा थोडी थोडी थोडी. तर बघा व्हिडिओ आपला, कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.